चंद्रकांत पाटलांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. चंद्रकांत पाटलांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्यामध्ये संवाद सुरू आहे. अनिल परब सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्यामध्ये संवाद सुरू आहे आणि या तिघांच्याही चेहऱ्यावर आपल्याला हास्य पाहायला मिळतंय. चंद्रकांत पाटलांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतलेली आहे. नेमकी कशासाठी ही भेट आहे या संदर्भातला तपशील आपल्यासमोर पोहोचलेला नाहीये. मात्र त्यांनी संवाद साधलेला आहे आणि तिघांच्याही चेहऱ्यावर आपल्याला हास्य पाहायला मिळतंय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आता थोड्या वेळापूर्वीच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास Uddhav Thackeray यांची भेट घेतली. अंबादास दानवे यांना चॉकलेट दिलं, त्याशिवाय त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिलेल्या.
अगदी तर आपण पाहतोय चंद्रकांत पाटलांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी ठाकरेंना चॉकलेट सुद्धा दिलेला आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये ही भेट झालेली आहे. Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी चंद्रकांत पाटील हे अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये पोहोचलेले होते. यावेळी या चौघांमध्ये हास्य विनोद पाहायला मिळाला. एकमेकांना पेढा दिला गेला. त्याचबरोबर चंद्रकांत पाटलांनी Uddhav Thackeray यांना चॉकलेट सुद्धा दिलेलं आहे आणि त्यामुळे आता या संदर्भातल्या चर्चा सुरू झालेली आहे. तर आपण अधिकचे अपडेट्स घेणार आहोत आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, आपण पाहतोय अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये चंद्रकांत पाटील आणि Uddhav Thackeray यांची भेट झालेली आहे आणि यावेळी Uddhav Thackeray यांनी असंच प्रेम असू द्या असं चंद्रकांत पाटलांना म्हटलेलं आहे. नेमकं या भेटी दरम्यान काय घडलंय?
नक्कीच या ठिकाणी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दालनात ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची भेट घेतली. यावेळी दानवे देखील उपस्थित होते. त्यावेळी चंद्रकांत पाटील यांनी आहे ते Uddhav Thackeray आणि अंबादास दानवे यांना चॉकलेट दिलं. तसंच अनिल परब यांना पेढा भरवत शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्हाला निकालाच्या आधीच शुभेच्छा देतो असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी अनिल परब यांना शुभेच्छा देताना त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे त्यांनी Uddhav Thackeray यांनी चंद्रकांत पाटील यांनी देखील म्हटलंय की उद्या तुम्ही चॉकलेट देणारच आहात. त्यामुळे सध्या ज्या पद्धतीने चंद्रकांत पाटील अचानकपणे Uddhav Thackeray यांची अंबादास दानवे यांच्या दालनात येऊन भेट घेतात, चॉकलेट देतात, त्यामुळे राजकीय चर्चा आहेत त्या वेगवेगळ्या सुरू झालेल्या आहेत. मात्र ही सदिच्छा भेट होती असं देखील चंद्रकांत पाटील म्हणतात. आणि एकंदरीत अनिल परब यांना फक्त त्यांच्या निवडणुकीसाठीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, इतर काही नाही असं देखील चंद्रकांत पाटील म्हणत आहेत. मात्र काही वेळापूर्वीच ही भेट झालेली आहे. यावेळी अनिल परब असतील, Uddhav Thackeray आणि अंबादास दानवे यांच्यासोबत आदित्य ठाकरे देखील उपस्थित होते. याशिवाय ठाकरे गटाचे इतर आमदार आहेत ते देखील यावेळी उपस्थित होते. दानवेंच्या दालनात ही भेट झालेली आहे. काही वेळापूर्वीच ही भेट झाली. यावेळी ही चंद्रकांत पाटलांनी त्यांच्यासोबत चॉकलेट्स आणि पुष्पगुच्छ घेऊन आलेले होते.
अगदी
यावेळी ते त्यांनी Uddhav Thackeray, दानवे आणि अनिल परब यांना दिले.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.